होती, दोन चार लेकरं सोबत घेतले, दोन चार लेकरं सोबत घेतली, बस स्टँड वरती आली, कारण तिला माहेरी जायची सवय होती. भलं मोठं गाठोडं डोक्यावरती, बाई बाई जाते ग माहेराला, बाई बाई जाते ग माहेराला. जशी बस स्टँड वरती आली, हात केला, बस थांबली. तिनं सगळ्यात लहान लेकरू उचललं, बसमध्ये ठेवलं. लहान लेकरू बसमध्ये ठेवलं, पण त्या लेकराला वाटलं माझी आई मला कुठंतरी सोडून चालली, कुठंतरी मला सोडते. दुसरं लेकरू उचलून बसमध्ये ठेवेपर्यंत पहिल्यानं टुपकून खाली उडी मारली, तिसरं ठेवेपर्यंत दुसऱ्यानं उडी मारली, चौथं ठेवेपर्यंत तिसऱ्यानं उडी मारली. अर्धा तास गेला आणि एकही लेकरू बसमध्ये नाही, एकही लेकरू बसमध्ये नाही. मग कंडक्टर वयस्कर होते, रागाला कंडक्टर म्हणतात, मावशी तुमच्या का घरची गाडी आहे का? सरकारी बसनं तुम्ही निघाल्या, एवढा वेळ कुठं असतो का लेकरं वरती चढवायला? एक ठेवता एक उडी मारता, एक ठेवता एक उडी मारता, एक काम करा म्हणे, तुम्ही वरती चढा म्हणजे तुमचे लेकरं तुमच्या पाठीमागे येतील. मावशी वरती चढल्या, तरा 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 त्यांचे लेकरं त्यांच्या पाठीमागं. कोणी शिटाखाली घातली, कोणी पायाखाली घातली. तिकीट काढायला कंडक्टर आले, आज तर दहावीला पण सांगते सहावीला, याचा अर्धच काढा, त्या तिकीटच काढू नका, हे अजून अंगणवाडीतच आहे. कंडक्टर म्हणतात, मावशी घरची गाडी असल्यावर ठीक आहे, एवढे मोठे लेकरं घेऊन प्रवासाला निघणं, तुमच्या का घरची गाडी आहे का? तुमच्यामुळे अर्धा तास बस लेट झाली, एवढे लेकरं घेऊन कुठे प्रवासाला निघायचं असतं का? अर्धे लेकरं घरी ठेवायचे, अर्धे घेऊन यायचे. मावशी म्हणती, मामा शांत बसा, अर्धेच आणलेत. कोठे काही कोठे काही एक आहे, मुलगा पाहिजे भगवान प्रभू रामचंद्रांसारखा, मुलगा पाहिजे बाळ ध्रुवासारखा, मुलगा पाहिजे भक्त प्रल्हादांसारखा, मुलगा पाहिजे महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांसारखा, मुलगी पाहिजे संत जनाबाई मुक्ताबाई बहिणाबाई संत मीराबाई संत सोयराबाई सारखी मुलगी असेल, राजमाता मासाहेब जिजाऊंसारखी मुलगी असेल तर भगवंताला आनंद होईल. मुलगी पाहिजे झाशीच्या राणीसारखी, अशी मुलगी असेल तर देवाला आनंद होईल. पहा, आपण आजकाल पाहतो लेकरं पोरी लग्न होऊन सासरी गेल्या तर त्यांचे चार प्रकार असतात. एक आहे संकामी, दुसरी कानपाडी, तिसरी आगाव कामी आणि चौथा प्रकार हुंदाडा. कोण्याच मेळात नाही बसत. मी गमतीनं सांगत असते पहा, लग्न होईपर्यंत बापाला टेन्शन, लग्न झाल्यावर नवऱ्याला टेन्शन. कारण घरं जर फुटत कोणामुळं असतील, कोणामुळं होत असतील तर फक्त बायकामुळं, या यांच्यामुळं. कारण एक एखाद्याने विचारावं फक्त एखाद्या सासूबाईनं, दुसऱ्या मैत्रिणीकडे जाऊन तिला विचारावं, अगं राधा का तुमची सून कशी वागती नेमकी, तुमची सून कशी वागती, दबक्या आवाजात विचारलं, बोटवर करा फक्त. आजपर्यंत कोणती सासू म्हटली माझ्या सुनासारखी सून अख्ख्या शेलूत नाही, अशी म्हटली कधी? ती तिला रिस्पॉन्स देते, काय सांगू बाई, भाड्याचं बैल केलाय निसता, बरं एवढंच नाही, तेवढा तिनं विषय बदलावा. लेकीचं काय चाललं, बाई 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 माझं लेक, माझा जावाई, अख्ख्या गावात माझ्या जावायासारखा जावाई नाही. काय करतो, माझ्या लेकीला पलंगावरून खाली उतरू सुद्धा देत नाही, भांडेही घासतो, स्वयंपाक काही करतो, धुणंही धुतो. तिकडं जमतं, इकडं काय होतंय मग? लेकानं केलं तर नाही जमत. आजकालच्या महिला भांडणं घराघरात फक्त बायांमुळे लागतात. पहिल्या काळात महिला लवकर उठायच्या, भाकरी करायच्या, अशा भाकरी फुगायच्या. आता करणारी फुगती, भाकरी नाही फुगत. मला सांगायचंय काय, लक्षात आलं पाहिजे आपल्या. मुली असतात लग्न होईपर्यंत बापाला टेन्शन, लग्न झाल्यावर नवऱ्याला टेन्शन. एका घरात तीन मुली होत्या, एक होती तुतानी, एक होती गँगानी, एक होती बोबडी. तिघीच्या तीन तरा. कोणताही मुलगा आला तर यांना नापास करायचा, कोणताच मुलगा यांना पास करणार. शेवटी पप्पानं त्याच्या बापानं एक शेवटचं स्थळ पाहिलं. पोरींनो, हा माझा शेवटचा प्रयत्न आहे, तुम्ही एकाच घरामध्ये तिघी जणी जावा जावा होणार, तिन्ही भावाला तुम्ही तिघी जणी. पण एक काम करायचं, पाहुणे आल्याच्या नंतर अजिबात कोणी एक शब्दही बोलायचा. पोरी म्हटले पप्पा आम्ही ताईत नाही बोलणार. दुसऱ्या दिवशी पाहुणे आले, सकाळी यांनी स्नान केलं, सुंदर साड्या घातल्या, असं पंचपक्वानाचं भोजनाचं ताट, पुरणाची पोळी होती, कढी होती, आमटी होती, बासुंदी होती, खीर होती, ज्वारीची भाकरी होती, बाजरीची भाकरी होती, वांग्याचं भरीत होतं, बटाट्याचं भरीत होतं, करीचं लोणचं होतं, कांदा होता, पापड. पाणी नका येऊ दे फक्त तोंडाला, सांगितलंय मी फक्त. आणि त्याच्यामध्ये सुंदर जिरा मोहरीची फोडणी दिलेली, कढीपत्त्याची फोडणी दिलेली कढीची वाटी होती. पहा, बारा वाजले, आपण नाही म्हणत का एखाद्या माणसाला बारा गावचं पाणी पिलेला. पोराचे मामा बाराशे गावचं पाणी पिलेले होते. मामा म्हणतात बारा वाजले, जेवणाची वेळ झाली, कोणतीच पोरगी कसं बोले ना, याच्यात काही फॉल्ट तर नसेल. बरं फॉल्ट असला तर ठीक आहे, पण या मुख्य असल्या तर कसं करावं. आता झाली ती म्हण, ज्याची बायको मुकी तो सगळ्यात, या आता झाली म्हण. पण तो म्हणे पोरी जर मुख्य असल्या तर कसं करावं, काहीही करून जेवण होईपर्यंत पोरींना बोलतं करायचं म्हणे. जशी मामानं कढीची वाटी घेतली, आणि कढी असा पदार्थ आहे पहा, कढीमध्ये असे पाच बोटं बुडून कढीचा फुरका मारल्याशिवाय कढीची चव कळत खरंय की नाही? फरक एवढाच आहे, कोणी फुरका जोरात मारतं, कोणी हळू मारतं, पण फुरका मारल्याशिवाय चव कळत नाही. जसा मामानं फुरका मारला, मामा म्हणतात वा काय कढी झाली, अशी कढी मी कधीच खाल्ली नव्हती, काय काय घातलं असेल या कढीला, कोणी केली असेल ही कढी, जिनं कढी केली तिनं पातीलच उचलून पळत सुटली. बाई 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 ताई तांगू तुम्हाला तकालपतून धामाधूम झाले, त्या देव घातलं मिव घातलं, देव का तुम्हाला पली पली वालू का कली. मामाने डोळे पांढरे केले, तेवढ्यात दुसरी आली, ती म्हणती अग कशाला ब ब ब ब ब ब बोलली. घास फसला मामाचा. आणि तेवढ्यात तिसरी आली, म्हणती म्हण म्हण जमने ना तू म्हणा कन्न का नाही का मोन. विठ्ठल विठ्ठल
हॅलो विठ्ठल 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 विठ्ठल.
कन्न ना. लग्न होईपर्यंत बापाला टेन्शन, लग्न झाल्यावर नवऱ्याला टेन्शन. मुलगी पाहिजे संत जनाबाईंसारखी. जगाचा मालक भगवान पांडुरंग परमात्मा संत जनाबाईंना झोपडीमध्ये दळण दळू लागण्यासाठी यायचा. जनाबाईंना म्हणावं, सुंदर माझे जाते ग फिरते बहुतेक, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. जगाचा मालक संत जनाबाईला जात.